नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज रविवार दिनांक 8 डिसेंबर 2024. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. घटनाबाह्य कामे करण्यात खासदार शरद पवार यांचा मोठा हातखंडा, आमदार महेश शिंदे यांची पुन्हा एकदा टीका. घटनाबाह्य कामे करण्यामध्ये खासदार शरद पवार यांचा मोठा हातखंडा आहे. ते अनेक घटनाबाह्य काम करत आले आहेत. मारकडवाडीच्या मतपत्रिकेवरील मतदानाच्या विषयातून पुन्हा ते एकदा घटनाबाह्य काम करून आपल्या मुलीला मुख्यमंत्रीपदी आणता येते आहे का याची चाचपणी करत आहेत, असा थेट आरोप कोरेगावचे महायुतीचे आमदार महेश शिंदे यांनी केला. मुंबईच्या विधानभवनाच्या प्रांगणात रविवारी दुपारी 3 वाजता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी मारकडवाडी विषयावरून खासदार शरद पवार यांच्यावर थेट टीका केली. रयत शिक्षण संस्थेची घटना बदलून आपल्या मुलीच्या ताब्यात ही संस्था देण्याची त्यांनी प्रयत्न केला आहे, असा आरोप करत त्यांनी खासदार शरद पवार यांच्यावर टीका केली. मंत्रिमंडळ विस्तार या विषयावर बोलताना त्यांनी मी एक छोटा कार्यकर्ता आहे, मोठे नेते निर्णय घेतील असे सांगून टाकले.
बाह्य कामं करणं हे पवार साहेबांचा आजचा हातखंडा नाही तर ते जुना आहे. ज्या वेळेला त्यांना एखादी गोष्ट पाहिजे असेल, जर त्यांना जनतेतून मिळू शकत नसेल तर ती कशी घ्यायची हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे ते केविलवाणा प्रयत्न करतायत.
शिवसेना उबाठाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची महायुती सरकारवर जोरदार टीका. अजितदादा पवार यांच्यावरील जप्तीची कारवाई मागे घेतल्याबद्दल उपस्थित केले प्रश्नचिन्ह. महाराष्ट्रात नव्याने स्थापन झालेले हे महायुती सरकार जनमतावर नाही तर EVMच्या कृपेवर आले आहे. या सरकारने सर्वसामान्य जनतेच्या मतांची चोरी केली आहे. अजितदादा पवार महायुती सरकारमध्ये दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री पदाची 2 दिवसांपूर्वी शपथ घेताच आणि त्यांच्यावर आयकर विभागाची लगेच कृपादृष्टी होते. 1000 कोटींची मालमत्ता जप्तीची कारवाई संपून जाते. ही मालमत्ता त्यांना परत सुपूर्द केली जाते. याचा अर्थ काय काढायचा, असा सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी रविवारी सकाळी 10 वाजता पाटण येथे केला. महायुती सरकारमधील तत्कालीन राज्य उत्पादन शुल्क मंत्री आणि पाटणचे विद्यमान आमदार शंभूराज देसाई यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा पाटणच्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयात दाखल केला होता. त्यांच्या सुनावणीसह अन्य न्यायालयीन कामकाजासाठी पाटण येथे त्या आल्या होत्या. रविवारी त्यांनी पत्रकारांशी मुक्तपणे संवाद साधला. पुणे येथील कथित ड्रग्ज कारवाई प्रकरणी सुषमा अंधारे यांनी उत्पादन शुल्क खात्याचे तत्कालीन मंत्री शंभूराज देसाई यांच्यावर आरोप केले होते. या आरोपाच्या अनुषंगाने त्यांना न्यायालयात हजर राहावे लागले होते. पाटण दौऱ्यात त्यांच्यासमवेत जिल्हाप्रमुख हर्षद कदम, तालुका प्रमुख सुरेश पाटील यावेळी उपस्थित होते. माझा जीवनप्रवास संघर्षाचा आहे. मी असल्या आरोपांना घाबरत नाही. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी माझ्यावर केसेस दाखल आहेत. यामुळे पाटणची केस मला नवीन नाही.
1.5 वर्षांपूर्वी संजय शिरसाट यांच्या वाह्यात वक्तव्यावर मी सर्व पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे, पण ती तक्रार नोंदवली गेली नाही, हे आश्चर्य असून साधी नोटीसही संजय शिरसाट यांना काढली गेली नाही. मात्र माझ्या विरोधातली पाटणची नोटीस लगेच काढण्यात आली, हे विशेष आहे, असे त्यांनी निदर्शनास आणून दिले. पाटण विधानसभा मतदारसंघात सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवाराने जी लढण्याची हिंमत दाखवली ते अत्यंत कौतुकास्पद आहे. या मतदारसंघात दहशत, गुंडागर्दी आणि पैशांचा प्रचंड महापूर असताना नवखा युवक हर्षद कदम यांनी दाखवलेली हिंमत ही मोठी गोष्ट, असेही त्यांनी स्पष्ट केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने 44 विधानसभा मतदारसंघात फेर मतमोजणीसाठी आवश्यक ते शुल्क भरले आहे. 95 विधानसभा मतदारसंघातील मतांची आकडेवारी पाहता निश्चितपणे 15 ते 20% मत ही आधीच सेट केलेली दिसत आहेत. त्यावर आम्ही ठाम आहोत. सिनेटच्या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या, त्यात आम्ही 10पैकी 10 जागा जिंकल्या आहेत, असेही निदर्शनास आणून दिले.
माननीय अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि सन्माननीय अजितदादांची आयकर विभागाने जप्त केलेली संपत्ती सही सलामत त्यांना परत केली. खरं म्हणजे लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी दादांनी जो अत्यंत कष्टाने लढा दिला होता त्या लढ्याला एका अर्थाने यश प्राप्त झालेला आहे. हा लोकशाहीचा बळकटीकरणाचा, महाराष्ट्राच्या विकासाचा अत्यंत खडतर लढा याच्या आधी सुद्धा अगदी राहुल कनाल असतील, यशवंत जाधव असतील, रवींद्र वायकर साहेब असतील, भावना गवळी असतील, या काही चित्रविचित्र लोक आहेत, अशाही लोकांनी मोठ्या ताकदीने या सगळ्या शूरवीरांनी हा पराक्रम बजावला होता. त्या सगळ्या शूरवीरांचे खूप खूप अभिनंदन आणि त्यांचा लढा यशस्वी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने जे सगळ्या स्वायत्त यंत्रणांना सगळे नियम बाजूला ठेवून माणुसकीच्या भावनेतून हे निकाल लावायला मदत केली, त्या भारतीय जनता पार्टीचे सुद्धा मनपूर्वक अभिनंदन आणि आभार सुद्धा.
ऊसतोडणी वाहतूकदारांची फसवणूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकास अटक, कोरेगाव पोलिसांची कारवाई. चिमणगाव, तालुका कोरेगाव येथील ऊसतोडणी व वाहतूकदार नवनाथ विष्णू गायकवाड यांची 3,30,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्यात कोरेगाव पोलिसांनी कुंडलिक सदाशिव भोसले, वय 26, राहणार वरकुटे मलवडी, तालुका माण या ट्रॅक्टर चालकास अटक केली आहे. न्यायालयाने त्याला कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. पोलिसांनी याबाबत रविवारी दुपारी 2 वाजता माहिती दिली. नवनाथ गायकवाड यांच्या ऊसतोडणी व वाहतुकीच्या ट्रॅक्टरवर चालक म्हणून काम करण्याची तयारी दर्शवून त्यांच्याकडून 3,30,000 रुपयांची उचल रक्कम कुंडलिक भोसले याने घेतली होती. प्रत्यक्षात रक्कम स्वीकारून देखील तो कामावर आला नाही की त्याने गायकवाड यांना रक्कम परत दिली नाही. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक दीपिका मुसळे यांनी या गुन्ह्याचा बारकाईने तपास केला. पुंडलिक भोसले यांच्याबाबत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी त्याला शिताफीने अटक केली. न्यायालयात त्याला हजर केले असता प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती UA Bhosale यांनी त्याला कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. उपनिरीक्षक दीपिका मुसळे तपास करत आहेत. कोरेगाव तालुक्यात दोन वेगवेगळ्या अपघातामध्ये दोन जण जागीच ठार. कोरेगाव पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद. कोरेगाव तालुक्यात दोन वेगवेगळ्या अपघातामध्ये दोन जण जागीच ठार झाले आहेत. चिमणगाव तालुका कोरेगाव येथे जरंडेश्वर शुगर मिल्स परिसरात ट्रॅक्टर व दुचाकीचा अपघात झाला. त्यात दुचाकी स्वार जागीच ठार झाला, तर दुसरा अपघात रामोशीवाडी गावानजीक झाला असून त्यामध्ये दुचाकी स्वाराने ऊसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला धडक दिली, त्यात तो जागीच ठार झाला आहे. या दोन्ही अपघातांची नोंद कोरेगाव पोलीस ठाण्यात रविवारी सकाळी 11 वाजता करण्यात आली आहे. पोलिसांनी सांगितले की शनिवार दिनांक 7 डिसेंबर रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास चिमणगाव येथे जरंडेश्वर शुगर मिल्स कारखाना साईटवर दुचाकी व ट्रॅक्टर ट्रॉली यांचा अपघात झाला. या अपघातात श्रीरंग रामचंद्र बळे वय 69 राहणार चिमणगाव हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने सातारच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेले, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी जिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर उत्कर्षा साळुंखे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. हवालदार विक्रांत लावण तपास करत आहेत. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर रामोशीवाडी गावच्या हद्दीत शनिवारी रात्री 2:45 वाजण्याच्या सुमारास दुचाकीने उभ्या असलेल्या ऊसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीस पाठीमागून धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार सौरभ प्रकाश पवार वय 21 राहणार वेताळगल्ली टेक कोरेगाव हा गंभीर जखमी झाला. त्यांना तातडीने पुसेगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारार्थ हलवले, मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने सातारच्या जिल्हा रुग्णालयात नेले असता तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे सांगितले. या प्रकरणी जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रोहित यादव यांनी फिर्याद दिली असून कोरेगाव पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. हवालदार विक्रांत लावण तपास करत आहेत. कोरेगावात महामार्गालगत गटारासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडून बाळासाहेब महाडिक यांचा मृत्यू. ठेकेदार कंपनीच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कोरेगाव शहरात दौलत चित्रमंदिरासमोर महामार्गाचे आणि त्यालगत गटाराचे काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीच्या दुर्लक्षामुळे पाडण्यात आलेल्या गटाराच्या खड्ड्यात पडून बाळासाहेब शिवाजी महाडिक यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी ठेकेदार कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्याच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात शनिवारी रात्री 10:30 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्रत्यक्ष घटनास्थळावरून आणि पोलीस ठाण्यातून मिळालेली अधिक माहिती अशी की बाळासाहेब शिवाजी महाडिक हे कोरेगावच्या दिवाणी न्यायालयासमोर वास्तव्यास असून शुक्रवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास ते शहरातील जुना मोटर स्टँड परिसरात गेले होते. त्यानंतर ते घरी परतले नव्हते.
शनिवारी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास बाळासाहेब महाडिक हे महामार्गावर गटारासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडले असल्याचे स्थानिक युवकांनी महाडिक यांच्या घरी येऊन सांगितले. त्यानंतर कुटुंबातील सदस्यांनी पोलीस ठाण्यात माहिती दिली. त्यानंतर महाडिक यांना तातडीने उपजिल्हा रुग्णालयात नेले, मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांचा मृत्यू झाला असल्याचे सांगितले. ठेकेदार कंपनीने महामार्गाचे आणि गटारीचे काम करत असताना तेथे सुरक्षाविषयक उपाययोजना केलेल्या नाहीत. कंपनीने अपूर्ण अवस्थेत खड्डा खोदून ठेवल्याने त्या खड्ड्यात पडून महाडिक यांचा मृत्यू झाला आहे. कंपनीचा हलगर्जीपणा त्यास कारणीभूत आहे, अशी फिर्याद रामचंद्र शिवाजी महाडिक यांनी दिली असून त्यावरून कोरेगाव पोलीस ठाण्यात ठेकेदार कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ तपास करत आहेत.